स्वतंत्र संगीत निर्माण करायचा प्रयत्न करायला लागलो, तो माझी पहिली चाल झाली एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये.
हो.
तो होता अभंग ज्ञानेश्वरांचा, संत ज्ञानेश्वरांचा, देवाची द्वारी उभा क्षणभरी. आणि बाबूजी तिथे पंच्याहत्तरमध्ये आले होते, माझं एम एस पूर्ण झालं होतं. मी म्हटलं मी तुम्हाला, त्यांनी मला हार्मोनियम दिली होती, तर मी तुम्हाला ऐकू का चाल? ते म्हणले ऐकू. आमच्या स्टुडंट्स अपार्टमेंटमध्ये उतरले होते ते, आणि ऐकू म्हणले. आणि मग मान डोलवली, मला वाटलं बहुतेक आवडली असावी. आणि म्हटलं जरा तुम्ही म्हणाल का, परवा त्यांचं दोन दिवसांनी त्यांचा कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये कार्यक्रम होता, ते म्हणले परत एकदा ऐकू. आणि दोन तीन वेळा ऐकल्यानंतर त्यांनी एक दिवस रिहर्सल केली आणि दुसऱ्या दिवशी त्या कार्यक्रमात गायले ते. आणि सुदैवाने ते रेकॉर्डिंग एकोणीसशे पंच्याहत्तरमधलं आता माझ्याकडे मिळालं मला, त्यांच्या आवाजात आहे आणि ते आत्ता मी लावायला सांगणार आहे.
हो. अरे वा, हा एक प्रसाद आहे, प्रसाद आहे.
बघा कसं किती सुंदर गायलेत. देवाची द्वारी, नंतर वाडकर गायलेत, तेही छानच गायलेत, पण बाबूजींचं मूळ जे आहे ओरिजिनल साऊंड ट्रॅक
अरे वा, नवीन मिळालं.
मोठ्यानं लावा, लावा ना. त्याच्यात काही बोलले देखील आहे, तर ते ऐका आपण.
श्रीधर फडक्यांनी चाल आहे, माझा मुलगा. सुरुवातीला मी सांगितलं आपल्याला अभंग आहे ज्ञानदेवांचा, आणि इथे येतानाच चाल शिकलो आहे मी त्यांच्याकडून. तेव्हा तो जास्त चांगला म्हणतो, त्या इतकं मला चांगलं म्हणता येत नाही आहे.
<laughs> काय
मूळ चाल आणि मी म्हणतो त्यात थोडा फरक होण्याचा संभव आहे. शिकलो आणि लगेच म्हणतोय म्हणून, पण गेल्यानंतर मात्र याचं मी रेकॉर्ड करणार आहे, ग्रामोफोन रेकॉर्ड करणार आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षण भरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
<clears throat> म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार पंचवीस इतक्या वर्षांनी आपण आज हा आपला त्यांचा आवाज ऐकला.